कुठे लक्ष्मी घालायची? मुलीच्या लग्नाला फटाके ब्याऐंशी हजाराची, नवरदेव बायरा. अरे काय ठॉय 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 सफारीत घुसला फटाका, उड्या हाणायचा मांडवात नवरदेव. कशातही पैसे घाल, काय पैसे घालायची गरज आहे? आज लोकांना लक्ष्मी पाहायला मिळालं आणि आपण नको तिथं लक्ष्मी. आज ह्या बिचाऱ्याने एवढा मोठा खर्च केला ना, स्वर्गातून सुद्धा आशीर्वाद वडिलांचा मिळेल. आणि आज केलेल्या खर्चातला एक रुपया सुद्धा जाणार नाही. आणि डे डेकोरेटरवाल्यांनी सांगावं एक वर्ष तुमचं आहे याच्यापेक्षा चांगलं होतं का नाही? चांगल्या ठिकाणी घाला पैसे, कशातही पैसे घालायचे. महिला मंडळ कपाटभर साड्यांमध्ये एखादी साडी भांडे घासणाऱ्या बाईला द्यायचा. एखाद्या भांडे घासणारी बाई, भांडे घासणारीचे पैसे बुडता का? ऐ, पुढचा जन्म तुला भांडे घासणारीचाच मिळेल, तू लिहून ठेव. गरीबाचे पैसे बुडवायचे आणि मोठेपणाचा शानपणा हाणायचा काय कामाला? उलट गरीबाला नेऊन दिलं पाहिजे. भाऊ तुझे वीस रुपये माय करायलेत ए, आणि तुम्हाला ए गरीबाचे द्यायचा, गरीबाचे पैसे बुडवायचे कशाला का? काही बाया महिना भरत भरत आला का त्या भांडेवाल्या बाईशी भांडण काढतात. असंच केलं तो, ताटलीच फोडली तो, बशीच फोडली तो. तुला होत नाही तर बाई ठेवायची नाही ना, का तिचे पैसे बुडी ती? अय, आणि मग म्हातारपणी बसती कोपऱ्यात, यमा यमाला थांब, अजून वसूल करू दे मला तो, तू काही सुईची नव्हती. काही म्हातारी माणसं पहा कधीच नाही आयुष्यात, आणि म्हातारपणी खाटा होताना पडायचं, यमा यमनला तू काही सुईची आवला दे का, तुला वर न्यायचं एवढं सोपं आहे का? तू तमाशाला गेला तर बायांना खडे आणायचा, तुला कीर्तनाला न्यायला तर तू चपला चोरायचा, तू काय एका बजेटमधला गडी होता का? तुला वर नेऊन मी वर भांडण लावू का? तुला सुईचा आहे का तू? नाही. मग कशाला वाईट वागायचं? चला परत पुढं, दान हातानं करीता, भिकाऱ्याला अर्धीच भाकर द्या पण ताजी द्यायचा. भांडे घासण्याचे दान करीता. आपल्या लोकांनी दान करायचं ना नावासाठी. अकराच रुपये वर्गणी द्या ते सप्त्याला, पण तीन वेळा वय उचकीत आहे. मा नाव आहे का? हाय. तो नाव तिथंही आहे, स्मशानभूमीतही आहे, तू परदेशी येणार आहे म्हणून नाही. दान करीचा. आणि पाया पडून सांगतो, दानाने लक्ष्मी दुप्पट होते.
लक्ष्मी दानानं दुप्पट होते, पण नको तिथं दान घालायचं नाही. आता आपले पैसा आहे ना, आपला जो पैसा आहे ना हा बोगस ठिकाणी जातो, बोगस. आता तुमच्या भागात, आपल्या भागात चार गोष्टी बोगस पैशात झाल्यात लग्नामध्ये. चार गोष्टी. एक एक आता लग्नात चार गोष्टी आल्यात. एक, व्याई भेट. ती कोणी आणली नालायका नाही. पहिले याई भेटत नव्हती यायला, आता तो याई भेट कार्यक्रम आलाय. या नाही यायला भेट. आणि ते यही एकमेकाचे कट्टर दुश्मन. लपडायचं लगीन याचा चांगला पीस त्या पोऱ्यानं फाफडवल्यामुळं आघाडी बिघडेल होता, आघाडी तापीलच होता. तो म्हणायचा पोऱ्या सोडीन पण त्याचा बाप पिरगाळीन भाऊ. आणि याई आले ना भेटायला एकमेकाला. आता याई कशी भेटावं, याई पेलच होता पोरीचा बाप, आणि पोरीच्या बापाची बायपास व्हायला होती, त्याला काय माहित नव्हतं काय तमाशा. ते ये याला अशी कवळी मारली, घासाचं व जावळी तर तसं याई जागेवर मेला मांडवात पाहता काय मागे कुणी आणला तो याई भेट. आता एक बावळटपणा आणलाय लग्नात, जरा राजकारणी लोक बिक, पैसेवाले लोक, बायका बिका जरा बाईक बारीक ऐकत जा. ती स्क्रीन आणलंय लग्नात, ए ते स्क्रीन आणलंय स्क्रीन, आणि त्या स्क्रीनवर तो मुलगा, ए तो मुलगा कुठं शिकला हे दाखवा, ती मुलगी कुठं शिकली हे दाखवा, त्यांच्या गावातली देवळं दाखवा, सप्ते दाखवा. तुम्ही काय दाखवतो लोकांना त्या स्क्रीनवर? त्या पोऱ्यानं आणि पोरीनं लग्न जमावल्यावर जेवढे एकांतात नाटकं केले लोकांना दाखवतो तुम्ही. त्यांनी वड्याला पळायचं, येड्या बाबळीत मुका घ्यायचा, म्हशीवर बसायचं, बर्फाचा गोळा वड्याला बसून दोघांनी खाता, आणि ते आम्ही पाहायचं का? खरं आहे का खोटं आहे?